नमस्कार, मी सतीश मुळे. के टी व्हीच्या कोकण वार्तामध्ये आपलं मनापासून स्वागत. पाहूया ठळक घडामोडी. कंत्राटी कामगारांचे पगार द्यायला पैसे नसतानाही रत्नागिरी नगरपालिका कर्ज काढून कशासाठी चांगल्या रस्त्यांचे काँक्रिटीकरण करत आहे? मनसे शहर प्रमुख अद्वैत कुलकर्णी यांनी उपस्थित केला प्रश्न. करोडो रुपये खर्च करून माळनाका येथे उभारण्यात आलेला पादचारी पूल धूळ खात पडून हा अट्टहास कशासाठी आणि कोणासाठी? क्रीडा क्षेत्रातील खेळाडूंना व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी भाजपने बारा जानेवारीपासून आयोजित केलेल्या नमो चषक स्पर्धेला मिळत आहे उत्तम प्रतिसाद, माजी आमदार बाळ माने यांचे प्रतिपादन. आणि महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष किरण सामंत यांचा वाढदिवस उत्साहाने करण्यात आला साजरा. बातम्या विस्तारानं पाहण्यापूर्वी घेऊया एक छोटीशी विश्रांती.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. बातम्या पाहूया विस्तारानं. कंत्राटी कामगारांचे पगार द्यायला पैसे नसताना रत्नागिरी नगरपालिका कर्ज काढून कशासाठी काँक्रिटीकरण करत आहे, असा प्रश्न मनसे शहर प्रमुख अद्वैत कुलकर्णी यांनी उपस्थित केला आहे.
अ, काही दिवसांपूर्वी रत्नागिरीचे आमदार अ, आणि रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंत यांनी या एकशे बावीस कोटीच्या विकास कामांचं भूमिपूजन केलं होतं. त्या एकशे बावीस कोटीमधला सत्त्याण्णव कोटी अ, रुपये हे या कॉन्क्रिटीकरणासाठी खर्च केले जाणार आहेत. त्या सत्त्याण्णव कोटीचं कसं काम चालू आहे, नक्की काम व्यवस्थित होतंय की नाही, हे मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय. सत्त्याण्णव कोटीमधले माझ्याप्रमाणे जे माझ्याकडे जी माहिती आहे, नगरोत्थान मधनं जी मला माहिती मिळाली त्याप्रमाणे ब्याऐंशी कोटी रुपये हे नगरोत्थान यांना देणार आहे आणि चौदा पॉईंट पंचावन्न कोटी रुपये हे रत्नागिरी नगरपालिकेला उभे करायचे. याच्यासाठी रत्नागिरी नगरपालिका कर्ज काढते. रत्नागिरी नगरपालिकेकडे कंत्राटी कामगारांचे पगार द्यायला कधी कधी पैसे नसतात, दीड दीड दोन दोन महिने त्यांचे पगार होत नाहीत, पण ह्यासाठी रत्नागिरी नगरपालिका कर्ज काढते. सत्त्याण्णव कोटीचं काम आहे. आतापर्यंत रत्नागिरीच्या रस्त्यांवरती म्हणजे साळवी स्टॉप ते दांडा फिशरीज पर्यंत असंख्य कोटी रुपये खर्च झाले. असंख्य कोटी रुपये कसे खर्च झालेत याची सुद्धा माझ्याकडे लिस्ट आहे.
रत्नागिरी शहर मनसे प्रमुख अद्वैत कुलकर्णी यांनी शहरात सुरू असलेल्या डांबरीकरण आणि काँक्रिटीकरण कामाचा पोलखोलच केला आहे.
ती आतापर्यंत ह्याच्यावरती किती खर्च झालाय, तर साळवी स्टॉप ते दांडा फिशरीजवर पॅचवर्क करणे, डांबरीकरण करणे, ह्याच्यावरती आतापर्यंत किती कोटी रुपये खर्च झालेत ह्याची माझ्याकडे यादी आहे. आणि मला तुम्हाला सांगायचंय की ही कामं जी चालू आहेत, नगरोत्थानचा नियम असा सांगतो की त्या रस्त्यावरती पाच वर्षात कुठल्याही सरकारी योजनेतनं काम झालेलं असता कामा नये. पण इथे अजूनही असं आम्हाला असं दिसतंय की ती पाच वर्ष पूर्ण नाही झाली आहेत. काही काही रस्त्यांची तर डीएलपी म्हणजे डिफेक्ट लायबिलिटी पिरियड सुद्धा अजून संपलेला नाहीये, तरी त्याच्यावरती कॉन्क्रिटीकरणाचं काम सुरू झालंय. रत्नागिरीकरांना मला हाच मुद्दा सांगायचा आहे की तुम्ही ह्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. तुमचा पैसा कुठे कुठे खर्च होतोय हे तुम्हाला कळलं पाहिजे. आज या रस्त्याची हाईट वाढणार आहे, एक एक दीड दीड फुटाने याची हाईट वाढल्यानंतर डिवायडरच्या वरनं गाड्या पलीकडे जातील, त्याला जबाबदार कोण आहे? मग परत तुम्ही डिवायडर वाढवणार, डिवायडरचं नवीन टेंडर तुम्ही काढणार, म्हणजे असं टेंडरमध्येच रत्नागिरीकरांचे पैसे संपणार आहेत का? ह्या रस्त्याच्या खालनं नळपाणी योजनेची पाईपलाईन गेली, त्या पाईपलाईनचं तुम्ही काय करणार आहात? ती पाईपलाईन जागोजागी फुटते, त्याचं अजून प्रेशर टेस्टिंग झालेलं नाहीये आणि कॉन्क्रिटीकरण केल्यानंतर ती पाईपलाईनचं तुम्ही कसं करणार? त्या पाईपलाईनला काही वेगळे डग काढणार, मग तुम्ही त्याच्यासाठी परत पुन्हा खर्च करणार. म्हणजे रत्नागिरीकरांचे पैसे हे वायाच घालवायचं तुम्ही ठरवलंय का? आतापर्यंत किती रुपये ह्या गोष्टींवरती खर्च होणार आहे त्याचं काही मागमूस नाहीये आणि रत्नागिरीचे पैसे असेच संपतायत.
मला रत्नागिरीकरांना एकच गोष्ट दाखवून द्यायची आहे की आतापर्यंत ह्या रस्त्यावरती असंख्य वेळा जे पॅचवर्क झालंय, हे पॅचवर्क आर डी सामंत कॉन्ट्रॅक्टरना जास्तीत जास्त वेळा मिळालंय. रस-, महत्वाच्या रस्त्यांची जी कामाचं पॅचवर्क आहे किंवा डांबरीकरण आहे किंवा आता हे कॉन्क्रीट, कॉन्क्रिटीकरण आहे, हे फक्त आर डी सामंत कन्स्ट्रक्शनलाच कसं काय मिळतं? दुसरे कोण कॉन्ट्रॅक्टर लायबल होतच नाहीत का या गोष्टींसाठी? प्रत्येक वेळी मोठ्या रस्त्यांची कामं यांनी करायची आणि रस्त्याची वाट लावून टाकायची, हे आतापर्यंत रत्नागिरीकरांचं, रत्नागिरीकरांनी बघितलेलं आहे या गोष्टी.
पालकमंत्री उदय सामंत यांनी साळवी स्टॉप ते पेठकिल्ला येथील दांडा फिशरीजपर्यंत कॉन्क्रिटीकरण करण्याच्या कामाचे काही दिवसांपूर्वी भूमिपूजन केले होते व हे काम आज वेगाने सुरू आहे. दरम्यान करोडो रुपयांच्या कॉन्क्रिटीकरणावर राष्ट्रवादी, मनसे आणि आपने प्रश्न उपस्थित करून रत्नागिरी नगरपालिकेवर ताशेरे ओढले आहेत.
त्यामुळे मला रत्नागिरीकरांना आव्हान आहे की हे जेवढे जेवढे या गोष्टी हे तुम्हाला सांगतायत त्यांच्या भूलथापांना बळी पडू नका. कितीच्या कोटीच्या कोटी उद्यानं आता रत्नागिरीत चालू आहेत, पण ह्या कामाचा दर्जा तपासणं फार गरजेचं आहे. ह्या कामाचा दर्जा तपासण्याची जबाबदारी ही मुख्याधिकाऱ्यांच्याकडे आहे. मुख्याधिकारी ह्याला जबाबदार आहेत. मुख्याधिकाऱ्यांचं यांच्याकडे लक्ष आहे का? मुख्याधिकारी किंवा प्रशासन आणि कॉन्ट्रॅक्टर यांच्या संगनमतानेच या गोष्टी घडतात असं आम्हाला वाटतंय. त्यामुळे रत्नागिरीकरांनो, तुम्ही या बाबतीत आवाज उठवणं गरजेचं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना ह्या बाबतीत आवाज उठवत राहणार. जिथे चूक दिसतंय तिथे महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही बोलणारच. महाराष्ट्र सरकारचं ब्रीदवाक्य आहे की शासन आपल्या दारी, पण इथे असं दिसतंय की शासन पण आपल्याच घरी आणि टेंडर पण आपल्याच घरी. त्यामुळे रत्नागिरीकरांनो, यावेळी मतदान करताना नक्की विचार करा. ह्या डिव्हायडरची आता हाईट बघा केवढी आहे. ही हाईट वरती चढल्यानंतर केवढीशी होते बघा. एवढीच डिव्हायडरची हाईट राहिली, एवढीच. काही दिवसानंतर इकडनं येणाऱ्या गाड्या सहजरित्या तिकडे जाऊ शकतात. परत डिव्हायडर वाढवणार, परत डिव्हायडरचं टेंडर काढणार. आनंदी आनंद आहे की नाही रत्नागिरीकरांना? अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे की कॉन्क्रिटीकरण करण्यापूर्वी डांबरीकरणाची गरज काय होती हे अजून आमच्या लक्षात आलेलं नाहीये. कारण ह्यांच्या डांबरीकरणाचा जर दर्जा लक्षात घेतला तर हा अत्यंत खराब आहे. मी तुम्हाला ह्यांचं डांबरीकरण दाखवतो कसं येते.
साधी हाताने उकरून सुद्धा यांचं खडी आणि डांबर वेगळं होत आहे. हे या कामाचा दर्जा आहे. जर या डांबरीकरणाच्या कामाचा हा दर्जा असेल तर कॉन्क्रिटीकरणाचा दर्जा कसा असेल याचा रत्नागिरीकरांनी विचार केला पाहिजे.
मोठा गाजावाजा करून खास विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी करोडो रुपये खर्च करून रत्नागिरी शहरातील माळनाका येथे पादचारी पूल उभारण्यात आला होता, परंतु त्याचा वापर होत नसल्याने आज हा पूल धूळ खात उभा आहे. कुवारबाव, हातखंबा, कारवांचीवाडी आदी ठिकाणाहून देसाई हायस्कूल, शिर्के हायस्कूलमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी खास करून हा पादचारी पूल उभारण्यात आला होता, जेणेकरून विद्यार्थी त्याचा वापर करू शकतील. परंतु आज तरी हा पूल विद्यार्थ्यांची वाट पाहत उभा असल्याचे दिसून येत आहे. कोणत्याही प्रकारचा अभ्यास न करता तब्बल दीड ते दोन कोटी रुपये खर्च करून माळनाका येथे हा पादचारी पूल बिनडोकपणे उभारण्यात आला, परंतु या पुलाचा विद्यार्थ्यांऐवजी ठेकेदारांनाच फायदा झाला असल्याचे बोलले जात आहे.
क्रीडा क्षेत्रातील खेळाडूंना व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी भारतीय जनता पार्टीने बारा जानेवारीपासून नमो चषक स्पर्धेचे आयोजन केले असल्याची माहिती माजी आमदार बाळ माने यांनी दिली आहे.
महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीनं नमो चषक ही क्रीडा स्पर्धा घेण्यात येणार आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा पाच विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता युवा मोर्चाच्या माध्यमातून नमो चषक या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. एक तारखेपासून अकरा तारखेपर्यंत या स्पर्धेचं ऑनलाईन ऑफलाईन बुकिंग करण्यात येणार आहे आणि त्यामुळे बारा तारखेला स्वामी विवेकानंद जयंती आहे, त्या दिवशी याचं औपचारिक उद्घाटन होईल. युवक दिन त्या ठिकाणी आपण सगळेजण साजरा करणार आहोत आणि तेरा तारखेपासून तेवीस चोवीस तारखेपर्यंत हे सगळे जे क्रीडा प्रकार आहेत नमो चषकमध्ये, त्याच्यामध्ये क्रिकेट आहे, कबड्डी आहे, खो खो आहे, व्हॉलीबॉल आहे, ॲथलेटिक्समध्ये शंभर मीटर चारशे मीटर आहे, वॉकेथॉन आहे, म्हणजे <clears throat> चालण्याची स्पर्धा, जलद चालण्याची स्पर्धा तीन किलोमीटरची आणि त्याच्याकरता अठरा वर्षावरील कोणी स्पर्धक महिला अधिक पुरुष त्याच्यामध्ये भाग घेऊ शकतात. त्यामुळे माझी विनंती अशी आहे की जास्तीत जास्त रत्नागिरीकरांनी या नमो चषक दोन हजार चोवीस या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं. आकर्षक अशा प्रकारची चांगली बक्षिसं या स्पर्धांमध्ये आहेत आणि त्यामुळे मग सव्वीस जानेवारी नंतर किंवा त्या दरम्यान या स्पर्धेचा बक्षीस समारंभ होईल. या स्पर्धा आपल्या रत्नागिरी स्तरावरच होणार आहेत.
रत्नागिरी येथील भाजप कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना माजी आमदार बाळ माने यांनी नमो चषक क्रीडा व सांस्कृतिक क्षेत्राविषयीची सविस्तर माहिती दिली.
साधारणपणे दापोली, गुहागर, चिपळूण, त्याबरोबर रत्नागिरी, लांजा, राजापूर अशा ठिकाणी या स्पर्धा होतील. फक्त ज्या प्रकारे स्पर्धक त्या ठिकाणी भाग घेतील, किमान प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये चार ते पाच हजार स्पर्धकांनी भाग घ्यावा अशी त्याच्यामध्ये अपेक्षा आहे. आणि आज या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी या देशामध्ये खेळाचं वातावरण चांगलं व्हावं म्हणून या ठिकाणी खेलो इंडियाची जी आपली एक पॉलिसी जाहीर केली होती आणि खेलो इंडियाच्या योजनेमध्ये या देशातल्या अनेक नवोदित खेळाडूंना चांगलं प्रशिक्षण मिळालं, मार्गदर्शन मिळालं आणि त्यामुळे आज राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा भारताला किंवा भारतीय खेळाडूंना चांगल्या प्रकारची बक्षिसं मिळाली. ऑलिम्पिक असेल तर अशी स्पर्धा असतील, विविध खेळामध्ये चांगल्या त्या ठिकाणी त्यांना भाग घेता आला आणि त्यामुळं खेलो इंडियाच्या माध्यमातूनच आज हा नमो चषक या ठिकाणी होतोय आणि भविष्यामध्ये या नमो चषक मधील जे स्पर्धक असतील ते खेलो इंडियामध्ये सुद्धा भाग घेऊन आपापल्या राज्याचं, देशाचं चांगल्या प्रकारचं नेतृत्व करतील आणि म्हणून जास्तीत जास्त संख्येनं युवकांनी, तरुणांनी सगळ्यांनी सहभागी व्हावं अशी या निमित्तानं मी विनंती करतो.
याप्रसंगी सतेज नलावडे, दादा दळी, विवेक सुर्वे, डॉक्टर ऋषिकेश केळकर, राजन फाळके, मंदार खणकर, सुशांत पाटकर आदी उपस्थित होते.
And the Prime Minister of India.
जगाच्या मैदानात नमो नमोचा डंका. खेळाच्या मैदानात फडकवा तुमच्या विजयाची पताका. तुमच्या गावात, तुमच्या शहरात अस्सल मातीतला खेळ रंगतोय. नमो चषक तुमच्या भेटीला येतोय. सोबतच मिळतील आकर्षक बक्षीस. घे पंगा खेळाचा, कर दंगा विजयाचा. नमो चषकात सहभागी होण्यासाठी कॅप्शन मधील लिंकवर क्लिक करा.
महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष तथा प्रसिद्ध उद्योजक किरण उर्फ भैया सामंत यांचा वाढदिवस उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला.
बधाई हो बधाई, शुभ दिन की बधाई. बधाई हो बधाई, शुभ दिन की बधाई.
बधाई हो बधाई, शुभ दिन की बधाई.
बधाई हो बधाई, जन्मदिन की बधाई.
बधाई हो बधाई, जन्मदिन की बधाई.
जन्म दिवस पर देते हैं तुमको हम बधाई.
जन्म दिवस पर देते हैं तुमको हम बधाई.
जीवन का हर एक लम्हा हो तुमको सुखदाई.
जीवन का हर एक लम्हा हो तुमको सुखदाई.
धरती सुखदाई हो अंबर सुखदाई, जल सुखदाई हो पवन सुखदाई.
किरण सामंत हे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार असल्याने विविध पक्षांचे नेते, अधिकारी आणि कार्यकर्त्यांनी शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केली होती.
मंगलमय दीप जलाओ, उजियारा जग फैलाओ।
मंगलमय दीप जलाओ, उजियारा जग फैलाओ।
उद्यम पुरुषार्थ जगाकर मंजिल को अपनी पाओ।
उद्यम पुरुषार्थ जगाकर मंजिल को अपनी पाओ।
हो शतंजीव तुम चिरंजीव, शुभ घड़ी आज आई।
माता सुखदाई हो पिता सुखदाई, बंधु सुखदाई हो सखा सुखदाई। बधाई हो बधाई, शुभ दिन की बधाई।
आर के डिजिटल केबल आणि के टी व्ही परिवारातर्फे किरण उर्फ भैया सामंत यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हो सद्गुण की खान बने तू, इतना महान बने तू।
सद्गुण की खान बने तू, इतना महान बने तू।
हर कोई चाहे तुझको, ऐसा इंसान बने तू।
हर कोई चाहे तुझको, ऐसा इंसान बने तू।
बलवान हो तू, महान हो, कर गर्व तुझ पे अब हम।
दर्शन सुखदाई।
कासवांचे गाव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वेळा समुद्रकिनारी रिडले मादीचे आगमन झाले असून पिलांना सुखरूपपणे समुद्रात सोडण्यात आले. दरवर्षी ऑक्टोबर नोव्हेंबर या दरम्यान ऑलिव्ह रिडले कासवे अंडी देण्यासाठी मंडणगड तालुक्यातील वेळात समुद्रकिनारी येत असतात आणि त्यानंतर त्यातून बाहेर पडणारी पिल्ले सुरक्षितरित्या समुद्रात सोडली जातात.
रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड व गुहागर या तालुक्यात कासवांच्या अंड्यांचे मोठ्या प्रमाणात जतन केले जाते आणि काही महिन्यानंतर कासवांची पिल्ले विविध संघटना आणि ग्रामस्थांच्या मार्गदर्शनाखाली समुद्रात सोडली जातात. शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. कंत्राटी कामगारांचे पगार द्यायला पैसे नसतानाही रत्नागिरी नगरपालिका कर्ज काढून कशासाठी चांगल्या रस्त्यांचे काँक्रिटीकरण करत आहे? मनसे शहर प्रमुख अद्वैत कुलकर्णी यांनी उपस्थित केला प्रश्न. करोडो रुपये खर्च करून माळनाका येथे उभारण्यात आलेला पादचारी पूल धूळ खात पडून हा अट्टहास कशासाठी आणि कोणासाठी? क्रीडा क्षेत्रातील खेळाडूंना व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी भाजपने बारा जानेवारीपासून आयोजित केलेल्या नमो चषक स्पर्धेला मिळत आहे उत्तम प्रतिसाद, माजी आमदार बाळ माने यांचे प्रतिपादन. आणि महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष किरण सामंत यांचा वाढदिवस उत्साहाने करण्यात आला साजरा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.